मंगळवेढा तालुक्यातील शाफ्ट शुगर कारखान्यावर प्रहार शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने थकीत राहिलेले FRPची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांना अदा करण्यात यावी, तसेच इतर मागण्या संदर्भात आंदोलन करत कारखान्याचे 4 तास गाळप बंद पाडले. कार्यक्रमात प्रहार शेतकरी संघटना मंगळवेढ्याचे राजकुमार स्वामी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
या कारखानदाराचं करायचं काय? प्रहार शेतकरी संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो. कोणी आलं तर हार घालू, कोणी आलं तर हार घालू, नाहीतर हलगी संघ वाजवत नाही, हलगी संघ वाजवत नाही तुम्हाला. आपलं सरकार ही नागड निघालंय, आपला राजा नागडा निघालाय आणि ह्या नागड्या सरकारनं ह्या शेतकऱ्यांना नागडे करायचं ठरवलंय. कारखान्यामध्ये गळत होत असताना सुद्धा मागटला ऊसाचा रेट अजून कारखान्याने जमा केलेला नाही. जोपर्यंत कारखाना शेतकऱ्यांच्या नावावरती बिलं जमा करणार नाही तोपर्यंत एकही शेतकरी इथून निघून जाणार नाही. प्रत्येक शेतकरी इथं गव्हाणामध्ये उभं राहणार आहे. या नागड्या सरकारला नागडे करून सोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय.